नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण खमंग रुचकर तोंडाची चव वाढवणारी झटपट अशी बीटाची चटणी बनवणार आहोत. चवीला अप्रतिम लागते. फक्त दोन ते तीन मिनिटांमध्येही तुम्ही चटणी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुद्धा पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराची बीट स्वच्छ धुवून त्यावरची साल काढून अशा पद्धतीने याच्या मोठ्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. जास्त बारीक चिरायच्या नाहीत, अशा मोठ्या फोडी तयार करून घ्यायच्या. त्यानंतर काय करायचं आहे, एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या ज्या फोडी आहेत त्या सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी चार हिरवी मिरची घेतली आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथं पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सात आठ कढीपत्त्याची पानं देखील घेतलेली आहेत, त्यामुळे चव छान येते. त्यानंतर इथं मी थोडासा पुदिना स्वच्छ धुवून घेतला आहे. सोबतच यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे, तर मी इथं कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि सोबतच आपल्याला यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. यामुळे छान अशी याला चटपटीत चव येते. तर मी इथं अर्धा लिंबू यामध्ये पिळून घेतला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि मिक्सर बंद चालू करत चटणी वाटून घ्यायची आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही. पाणी न घालता आपल्याला हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट तयार करायची नाही. हे बघा, मी इथं चटणी वाटून घेतली आहे. मिक्सर बंद चालू करत वाटायची म्हणजे व्यवस्थित चटणी वाटली जाते. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. आता ही जी चटणी आहे ती मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर मी इथं एका भांड्यामध्ये ही चटणी काढून घेतली आहे. आता आपल्याला याला एक छान खमंग अशी फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी काय करायचं, एका छोट्या पॅनमध्ये अर्धा चमचा तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की पाव चमचा मोहरी टाकायची, पाव चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा उडीद डाळ टाकायची आहे. उडीद डाळ टाकल्यामुळे खूप छान खमंग अशी फोडणी तयार होते आणि चवसुद्धा खूप छान येते. तर उडीद डाळ टाकून थोडंसं परतून घेतलं की गॅस बंद करायचा आणि मग कढीपत्त्याची पानं टाकायची, म्हणजे फोडणी करपत नाही. त्यानंतर चिमूटभर यामध्ये हिंग टाकलेले आहे. आता व्यवस्थित असं परतून झालं की ही खमंग अशी कडकडीत फोडणी आपल्याला चटणीवरती टाकून घ्यायची आहे. फोडणीमुळे खूप छान अशी खमंग चव येते चटणीला. आता फोडणी टाकून व्यवस्थित परत एकदा आपल्याला ही चटणी मिक्स करून घ्यायची आहे. चवीला अप्रतिम लागते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते ही चटणी. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि अगदी झटपट तयार होते. फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्ही ही अशी रुचकर चटणी बनवू शकता. तर मस्त इथे बीटाची चटणी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.